नमस्कार, मी दळवी सीता रामचंद्र. आपल्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीस क मधनं मी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृत उमेदवार म्हणून उपस अ, उभी आहे. आपल्या प्रभागामध्ये राजीव गांधी स्टेडियम आहे, आपणा सर्वांना माहीतच आहे, पण ते सीबीडीकरांना नॉर्मली उपलब्ध होत नाही आणि त्याच्यासाठी मी कायम प्रयत्न करत राहणार आहे. आणि त्याच्या मला जर आपण निवडून दिलं तर मी या स्टेडियमचा जो अ, हे जे स्टेडियम आहे हे मी सीबीडीकरांसाठी कमी शुल्कात आणि कायम त्यांना उपलब्ध होईल असा मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे या स्टेडियममध्ये आपल्याकडे एवढी जागा आहे की आपण एक स्पोर्ट्स क्लब तिथे तयार करू शकतो आणि त्या स्पोर्ट्स क्लबमध्ये केवळ म्हणजे आता क्रिकेट हा एक विषय महत्वाचा सगळ्यांनाच वाटतो, पण त्याच्याबरोबर फुटबॉल आहे किंवा टेनिस आहेत, बॅडमिंटन आहे, स्विमिंग आहे, हे सगळे उपक्रम आपण मुलांसाठी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि त्यासाठी मी मला माझी इच्छा आहे की आपल्या मुलांनी अ, फक्त सीबीडीपुरतं मर्यादित न राहता किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलं पाहिजे. आणि त्यासाठी मी प्रयत्नपूर्वक इथे एक स्पोर्ट्स क्लब तयार करण्याची किंवा निर्माण करण्याची प्रतिज्ञा केलेली आहे. त्याचबरोबर याच स्टेडियमच्या अगदी जवळ एक आपलं वारकरी संप्रदायाचं वारकरी भवन आहे, पण त्याचा प्रॉब्लेम असा आहे, मी आता बघितलं जेव्हापासून ते वार- वारकरी भवन झालेलं आहे तेव्हापासनं आज तागायत तिथे वारकऱ्यांसाठी अशी काहीही सोय करण्यात आली नाही. ते भाड्याने दिलं जातं आणि ते त्याच्यामध्ये वारकऱ्यांसाठी असा अ, काही सोयीचे उपक्रम किंवा असा कुठल्याही प्रकारची योजना नाही. तर माझा असा मानस आहे की जेव्हा जेव्हा सीबीडीमध्ये वारकऱ्यांचे कार्यक्रम होतात, वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम होतात, त्यावेळी मी ते वारकरी भवन माझे अशी नम्र विनंती राहील आणि माझा असा ठाम विश्वास आहे की मी हे करून घेणार आहे की वारकऱ्यांचा जेव्हा अल्पावधीचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात आपण त्यांना ते वारकरी भवन कमी दरात किंवा जर शक्य झालं तर फ्रीमध्ये आपण अल्पावधीसाठी आपण त्यांना देऊ शकू, अशी मी आपल्याला आश्वासन देते. आणि मला माझी विनंती आहे आपल्याला की आपण कृपा करून मला या निवडणुकीत निवडून द्या, म्हणजे हे जे माझं विजन आहे, ही हा जो माझे कृतीनामा आहे हा मी पूर्ण करू शकेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.